प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. हे मुंबईच्या ऑफिसच्या वेळेतलं दैनंदिन दृश्य आहे. पण आता तुमच्या आरामदायी आणि सुरक्षित प्रवासाचं स्वप्न अवघ्या काही मिनिटांमध्ये पूर्ण होणार आहे. आरे ते BKC हा एक तासांचा तुमचा प्रवास अवघ्या 22 मिनिटात पूर्ण होईल, कारण या मार्गावर VRE metro तुमच्या सेवेत तयार आहे. मोदी आणि देवाभाऊंच्या डबल इंजिन सरकारच्या वेगवान निर्णयामुळे मुंबईकरांचा प्रवास आल्हाददायक होणार आहे. यातील पहिला टप्पा 12.44 किमीचा असून दर 6.5 मिनिटांनी मेट्रोची सुविधा असेल. या मेट्रो प्रवासासाठी प्रवाशांना फक्त 10 ते 50 रुपये मोजावे लागणार आहे. यामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला आहे. मेट्रो 1 आणि मेट्रो 7च्या कनेक्टिव्हिटीमुळे प्रवाशांचा प्रवास सुकर होणार आहे. महायुतीच्या काळात मुंबई बनतंय सुपरफास्ट.